सोने, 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 I love you सोने, सोने, I love you, I love you सोने, I love you, I love you सोने, सोने, I love you सोने, I love you.
काय काय
अयो, काय झालं दादा?
कोण आहे सोनी?
सो- सोने, ते स्वप्न पडलं होतं मला.
हा,
स्वप्न.
सोनीचं हे काय
हा. फुल होत ते, स्वप्नच म्हणलो मी. I love you. अयो नाही दादा, अयो अयो, एवढं कम जोरात आलं. अयो नाही ना, नाही
कोण आहे सोनी? कोण आहे?
काय झालं मामांजी?
स्वप्न.
हा, काय नाही, तुला नाही सांगू शकत.
काय झालं? का बरं मारू राहिले त्यांना?
अगं मला सप सप मारलं झोपेत असताना, मी काही बी केलं नाही तर.
आपण काय झालं
स्वप्न पडलं होतं म्हणतो,
मामांजी?
हा,
स्वप्न पडलं होतं दादा.
त्यांना हानशात, त्यांना बाजू सोड, मलाच हानशात. काय झालं पण? का बरं हाणू राहिले?
तुला नाही सांगू शकत,
का बरं?
ते- ते- स्वप्न होतं ना.
स्वप्न होतं त्याला.
का हे फुल कश कोणी आणलं?
ते काय माहित उशाला होतं असं.
तू जाय बर तिकडे जरा, मला विचारू दे त्याला. ते तो देखता नाही सांगायचा.
बर
ब- अ- अ- स्वप्न पडलं होतं
काय काय सोनी, काय सोनी सोनी?
ते स्वप्न ते ना, ते सोनी भाई, ते मांजरीचं नाव आहे.
हा हा,
स- स्वप्नात म्हणत होता I love you, I love you. आणि अयो,
अरे मला वाटलं पोरगीच म्हणतोय तो I love you. काय फुल आणि काय तरा.
माय कशाला को स्वप्नात कशाला कोण येते?
उगं मी ऐकलं, तिने ऐकलं असतं तर. अच्छा, तू काही लफडं बिफडं आहे काय कुठं?
हा. नाही दादा, तसं काही नाही.
खरं सांग, एक तर पोरी भेटत नाही, कशी तरी मी तुला करून आणली. हे काय तो घडीभर डोळा लागला, मी बघलो.
मामाजी, बापरे, हा बापले सारखंच म्हणायचे आता.
हा,
काय बोलले मामाजी हे? हं?
कुठं काय
मी कुठं काय बोललो?
बाई, मामाजी मला तुमच्याकडे अपेक्षा नव्हती.
काय
तुम्ही सुद्धा माझ्यासोबत खोटं बोलायला लागले.
कुठं खोटं बोललो मी?
मग काय चाललंय यांचं?
मग कुठं काय चाललंय? काहीच नाही चाललं, झोपलो तुम्ही फक्त.
सगळं ऐकलं मी. तुम्हाला काय वाटलं खरंच गेले का मी?
काय ऐकलं? कुठं? अरे तसं काय नाही.
यांचं लपडं चालू आहे मामाजी, तरी तुम्ही मला बोलले नाही. मला म्हणते तुझं तुला सांगू शकत नाही. मा बापाला काय काय बोलले होते तुम्ही?
कोण म्हणलं तुला लफडं चालू आहे?
आता तर बोलले त्यांच्या तोंडाने ते.
कोण मी?
मामाजी काय विचारत होते मग?
अम काय नाही, ते मी स्वप्नात असं बरळत होतो ना, बरसळत होतो म्हणून मामा म्हणलं-
किती किती खोटं बोलतात. मी मा बापाला सांगत नाही, मला नाही राहायचं.
ऐक ऐ- ऐक ना आरचे, आरचे.
गेली का?
अब मी मी थोडी तुम्हाला कशाला काय बोल, मी म्हणलं स्वप्न पडलं तर स्वप्नात झालं हे.
सोनी सोनी म्हणत होता.
मांजरीचं नाव आहे सोनी. मांजरीच्या पिल्लाला सोनी नाही म्हणत का?
आपले इथं कुठं मांजर आहे?
अ, ते शेजाऱ्यांकडे नाही वय.
शेजाऱ्याचे मांजर बघायला गेलता का?
आ, नाही, आणि तेच ते मांजरीच्या पिल्ला संग खेळत होतो, सोनी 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 आले स्वप्नात, म्हणलं आलं, त्याच्यात काय झालं? लगेच लपड असतं का? मांजरी संग लपड करू?
आता तिने चोरून ऐकलं, तिला काय माहित तू मांजरी संग सोनीचं नाव ठेवलंय.
त्याच्यामुळे तुम्ही म्हणत होतो.
उठ, चालती चालली जाईन निघून. चल पटकन.
आरचे.
व्हायचंच नाही मला इथं.
अय अर्चे, अ- अ- अगं ऐक ना, ऐक ना, अगं तसं काय नाही, तू जसं मनात विचार आणला तसं काय नाही, ऐक ना.
तसंच आहे सगळं, तसंच आहे सगळंच समजत मला.
ए, अगं पोरी नको जाऊ.
अगं ऐक ना, अगं तुझ्याशिवाय कोणी मला राहू दे पिशे पिशे.
कोणी म्हणजे आहे ना तुमचे दादा, ती सोनी आहे ना.
अ, को- अरे सोनी नाही तसं काही नाही, मला स्वप्न पडलं होतं.
लग्नाच्या आधी सांगायचं ना मग तिचे स्वप्न बी पडा का म्हणून.
आणि लग्नाच्या आधी काय ती कुठं दिसली होती तेव्हा न- लग्नाच्या आधी?
मामाजी मा बापाला तुम्ही तर लय मोठे मोठे वचन दिले होते, तुमच्या पोरीला काही होऊ देणार नाही ना, असं नाही तसं नाही ना, आता काय
हा.
आ, मी मी नाहीच आहे तसा.
ते माय पोरग तसं नाही.
नाही अगं तू बी नाही, कोणीच नाही
मग मी तशी का?
तू नाही तशी.
तसे.
मला ना काही सांगू
बरं राहू दे, मी काय ऐक ना, अय आरचे, अगं नको जाऊन, ऐक ना, ऐक ना.
मला नाही राहायचे ना.
अगं ती ठकू मावशी आली. ठकू मावशी इकडे.
म्हणजे हिची पोरगी किती?
काय झालं रे अक्षय?
अ, तुमच्या घरी सोनी आहे का नाही?
म्हणजे तुमच्या पोरीचं नाव सोनी ना? म्हणजे तुमच्या पोरी संग मला वाटलंच होतं बरोबर आहे.
अगं
म्हणजे या बाईच्या पोरी सोबतच कुठं फोडायला येतो हा? आणि तुम्हाला काय वाटतं का? हा, तुमच्या पोरीवर लक्ष ठेवा जा जरा, असं ग- लोकांची घरं फोडायला ठेवता का त्यांना? द्यायचं ना लग्न लावून ऐन वेळी. आणि तुम्हाला मा म्हणजे तुम्ही कुशाल तोंड बघू राहिले, तुम्हाला काय वाटतं का?
अ- अगं तू मी काय म्हणतो ऐक तर.
गप्पा तुम्ही काहीच बोलू नका. बिनलाजी म्हणून करते तुम्ही तर एकदमच गप्प बसता, बोलूच नका.
तुम्ही तर शे-
तुम्ही शेजारी नाही यांचे? हा हा मग तुम्हाला काय वाटतं का?
शेजारी आहे आम्ही.
मग तेव्हाच लावून द्यायचं ना त्या दोघांचं लग्न आहे. कशाला मा वाटोळं केलं जीवनाचं साग?
अगं मी काय सांगतो ऐक,
काय सांगा सांगू तुम्ही मला? आता उघड्यावर आला तर लगेच मी लगेच काय सांगतो?
अ, तू ऐकूनच घेत ना मग.
कशाला ऐकून घेऊ मी? काय ऐकून घेऊ मी? हा मॅम आपण मला तुमचं ऐकायला पाठवलं की इथं?
अगं काय झालं मला कळू द्या तर खरी तुमच्या.
काय करायचं राहिलं आता? अख्ख्या गावाला कळन, अख्ख्या गावात बंब ठेवेल तेव्हा कळन, समजन.
अगं बाय बाय बाय,
अरे पण
घाबरता बोलले ना, इथं तोंडात मारायला माणूस नाही.
बोल,
बोलू नाही ना ते काही.
अ, तो ऐकून घेतलं तर का?
काय?
चुप असं म्हणलं ना.
अगं बाई काय
ओ आग बाई फिगा बाई करू नका ना. इथं बारा नाही का बाजा खूप गो.
झालं?
अरे काय नाही, काय नाही झालेलं, तू कमून ऍडवून करते?
हा मी अडवणी करते, मला येड कुत्र चावलं आहे की नाही, लोकांना दगड मारते ना ते.
अगं बाई नेमकं झालं तरी काय तुला ते तर सांग मला, कळू दे तर खरे.
म्हणजे घ्या करून करून मागले आणि देवपूजेला लागले.
अगं बाई काय म्हणायचं तू?
अहो तुमच्या पोरी बरोबर नवऱ्याचं लपडं चालू ना त्या सोनी बरोबर, दिवसा डाव स्वप्नात येते.
काय म्हणती? ए बाई मला पोरगीच नाही.
पोरगी नाही म्हणजे मग दुसरं कोणाची असं.
हा
त्या आहे ऐक ना
चुप बसा तुम्ही, अंगाला हात नका लावू.
अगं मावशी, तुमच्या मांजरीत पिल्लाचं नाव सोनी आहे का नाही?
हा.
हा सोनी माझ्या मांजरीच पिल्लाच नाव.
ऐक,
हा आता लगेच माझ्या पिलाचं नाव सोनी.
अगं खरंच ग, काल काल घरी गेलतो ना, ते पिल्लूला आवडलं, मी त्या संग खेळत होतो, ते आलं माझ्या स्वप्नात.
हा
अगं बाई शेजारी पाजारी विचार, माझ्या पिल्लाच नाव सोनीच आहे, मला पोरगी पण नाही काहीच नाही बाई. तू काय
हा आलं त्यांच्यावर आला असं म्हणून ते तुमच्या मांजरीचं नाव घेत असन.
ए ए
स्वप्नात कोणी फुलं देतं काय मग?
अरे मग त्या तसं ते होत, ते आलं स्वप्नात, स्वप्नात काही घडत.
हा तसंच होतं.
ए बाई तू काय डांगणवाडा करू राहिली आमचा घेण्या देण्याचा?
ए बाई तू काल आली का आमची तर?
काय आली म्हणजे?
काय काम होत तुझं?
आले मग इकडं चालता फिरता.
काल आमच्या इकडे तमाशा पाहिला.
मग आहे काही कशी बोलत इथलं.
मग जा घरी वा तुमच्या वाला.
बरं मी काय म्हणतो, ऐक ऐक, लय नको तो हे करू राड. हं? तुला बघायचंय ना? हा, त्यांचं मांजराचं पिल्लू बघायचं ना, सोनी नाव आहे का नाही? आता घरी गेलो ना, सोनू म्हणलं की लगेच मांजर येऊन बसते ती. बघायचं तुला?
नाही आलं मग.
हा, चल चल.
आणि तू चल, तुला दाखवतो, चल चल.
म्हणजे ती बाई हसू राहिली म्हणजे तसं काही नाहीये.
अगं ठको मावशे, कशाला असं तिथं कुठे बी दात काढी तिथं? मा काय चाललं, तुला काय चाललंय?
आणि नसला ना तसं मग तुम्हाला
किती आता?
हा, तिथे गेल्यावर कळलं.
सांग. तेव्हा ती बाई हसू राहिली म्हणजे तसं काहीच नाही, म्हणजे तुम्ही खोटं बोल राहिले.
अक्षा तिला घरी घे, डोक्यात जरा दिसते बाबा.
म्हणजे ती बाई हसते पाहिलं ना, हे सगळं खोट नाही, तुम्ही खोटं बोल राहिले.
अगं ठको मावशे, नको तिथं, नको ना असं जाऊ तू. इथं काय होतं मग काय वाढून जाते सगळं.
अरे अक्षा
बाबा.
म्हणून मला हसायला येऊ राहिला बाबा.
बरं नको असू आता तरी, नको असू. पण तुला बघायचं ना सोनी आहे की नाही त्यांच्या घरी मांजरीचं पिल्लू बघायचंय ना? तू चल चल मावशी, हसू नको, चल ना, तिथं गेल्यावर कळन.
त्या-
चल.
चल दाखवतो.
नसू द्या मग तुम्हाला.
हा नाही व-
काय दाखितो, काय दाखितो?
अयो. काय झालं
त्या माया पोरीचा काम नाद लागला तू.
पोरीच्या.
हा अरे रात्री झोपातून उठली आणि ती अं, म्हणली अक्षय म्हणून मलाच कवळ मारली तिनं.
तुमच्या?
हा तू आता मला खरं बोल, काय का ना
आ, ना- नाही नाही, ऐका ना. अहो दोन तीन दिवसच झाले आम्ही भेटतो, तिने एवढं मनावर घेतलं वय.
मनाव घेतलं मग आता काहीतरी तुमचं म- बोलणं झालं असेल, एकमेकाला भो- भेटला असतान म्हणून तिनं तो नाव घेतलं का?
म्हणजे मैत्री झ- ब- तसं नाही काही, तुम्ही तिने एवढं मनावर घेतलं वय.
मानव ती सारखं तो नाव काढी, ती सारखं तो नाव काढी ती, माहितीये का?
अयो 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 ब- ब- ब-
मी काय म्हणते थांबा, म्हणजे ती सोनीची होती ती खरी होती, ते तुमचं लपडं बी खरं होतं.
हा.
आणि काय गं ठोकू बाई, तुला लाज वाटते का? हा?
अगं बाई बाई लाज नको काढू, तुमचा संसार मोडाव नाही म्हणून मी म्हणत होते.
असं कोणा संसार मोडा नाही बरं, पण तू मोडून राहिली ना मग खरं बोलायचं ना तेव्हा माहित असून मग कशाला झाकलं मग? आणि तुम्ही मामांच्या अजून तोंडाकडे बघताय तुम्ही.
ब- आम्हा तिथं अयो तुम्ही तुम्ही तिकडे थांबा नाही काय इकडे आले?
काय हा इकडे थांबा.
बस सगळेच हात धुवून घेता काय?
माझं तर अख्ख्या आयुष्याचं वाटोळं झालं,
ए बाई रडू नको.
माझं सगळं अख्ख्या आयुष्याचं वाटोळं झालं. मी आता ना माझ्या बाबाकडे निघून जाते आणि तुमच्या सगळे
ब- ब- आ-
ए बाई तू रडू नको आणि कुठं तुझ्या बापाकडे जाऊ नको.
नफरत सांगते.
माया पोरीचं ना मी तिच्या मामाच्या पोरासंग लग्न लावून देतो.
कशाला?
खरंय खरंय.
कशाला म्हणजे मी ठरीन ना कोणासंग लग्न लावायचं आणि कोणासंग नाही.
ब- मग द्या ना लावून, चांगलं आहे.
हा हिचं संसाराचं वाटोळं करतो का?
नका. मी काय म्हणते, आता किती हा नाही लावून दिलं तुम्ही लग्न, आणि यांनी काय मनावर घेतलं तरी हे काय सुधारणार आहे का?
सुधरत
नाही नाही, याला माझ्या घराच्या कुठं आजूबाजूला सुद्धा फिरकून देत नाही. मान काय आली तो.
नाही.
घाणीकडे जायची सवय लागली ना तीच सवय लागती.
तुम्ही आहे ना तुमच्या पोरीचं लग्न लावून द्या, याला आता मीच नीट करतो कसं करायचं.
हा हा करा नीट. काठी देऊ का?
द्या ना.
बर ते राहू दे तुमची काठी तुम्हाला.
नको, मला चालता येतं नीट, मी खास तुझ्यासाठी आणली होती.
पहिला चोप द्यायचा होता, लहानपणापासून वळण लावावं लागत, मोठ्यापर्यंत होपर्यंत.
ते
पहिल्यापासून चोप द्यावा लागतो लहानपणापासून लेकराला मोठं होपर्यंत. काही असं
बघ
नाही का? आली मोठी सांगणारी आम्हाला, सो खोटं बोलत तर मांजराच्या पिलाचं नाव सोनी होतं ना.
हा तूच करीत आहे ना असेल तसे चाळे, म्हणून आली इथं आमचं न्याय निवडायला.
तुझ्यामुळे असं लोकांचं ऐकावं लागत आहे.
बरं मी काय इथून पुढे नाही करीत दादा, द्या पण तुमच्या पोरीच लग्नाला मान तिचं काहीच नाही.
हा
मी ठरीन ना लावायचंय का तसे ठेवायचे तिला. हा
बरं या पाहुणे तुम्ही आता याच्याकडे बघा तुम्ही.
हा काम झालं असलं त्या काठी आता.
बरं जा घेऊ.
नाही दो.
तेवढं तुमच्या पोरीचं लग्न लवकर लावून द्या.
अ, लावते ना ते, चल घरी जाऊ दे.
हा हा हा.
काय चाल घरी चाल घरी. हा अहो, तुम्ही का
अगं बाई थाळ वाजून
ए तू का पाहता
बसा.
थाळ वाजून साप घरात घाला सवय याला तुमच्या पोराला.
अ, जा
हे असं लोकांचं ऐकावं लागत आहे.
हा
ठक मावशे, जाय घरी तो.
मग आहे.
दादा तर
बापा गेली तोरा दाखवून ती बाई तुम्हाला.
जाऊ दे ना, झाले चुकून गोष्ट.
नाही नाही आता याला आपणच नीट करू.
अ, कशाला दादा, झालं गेलं मिटलं ना आता.
कशाला म्हणजे चव घालतो.
म्हणजे मा म्हणजे बिघडलो होते तेव्हा सुधरावायचे नाही आणि लोकांच्या पुरी येऊन सुधरवतील का काय?
बरं मी काय अगं मी काय म्हणतो ऐक ना, इथं घरी जाऊन बोलू, चल ना चल घरी जाऊन बोलू.
मा म्हणजे काय बोलत्या? अजिबात नाही. घरी जाऊन मी पहिले माझ्या बापाला बोलून घेईन.